त्यानंतर videoshow चालू केला.
काय? हा
म्हाताऱ्याने पसारा.
हा कुठली साताऱ्यात? हा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. आज केंद्रीय अन्न व नागरी पुरवठा मंत्री स्वर्गीय रामविलास पासवान यांच्या लोकसभेला सातारा जिल्ह्यातील सर्व सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, राजकीय पक्षांचे पदाधिकारी त्यांना अभिवादन करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर येथे जमलेले आहेत. रामविलास पासवान गेली पन्नास वर्ष सक्रिय राजकारणात आहे आणि दिल्लीच्या राजकारणात खमक्या असा नेता जो दलित समाजातील होता, दिल्लीच्या राजकारणावर त्यांची चांगली पकड होती, असे रामविलास पासवान यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. एकोणीसशे एकोणसत्तर साली पहिल्यांदा ते आमदार झाले. एकोणीसशे सत्याहत्तर पासून नऊ वेळा लोकसभेचे खासदार आणि दोन वेळा राज्यसभेचे खासदार झालेले आहेत. भारतातील सहा पंतप्रधानांच्या बरोबर काम करण्याचा त्यांचा प्रदीर्घ अनुभव आहे. दोन हजार साली त्यांनी जनता दल युनायटेड मधून लोकजन लोकजनशक्ती पक्षाची स्थापना केली. आता सोळाव्या लोकसभेमध्ये त्यांचे सहा खासदार आहेत आणि ते स्वतः केंद्रीय मंत्री आहेत.
हे काय झालं? हे काय झालं बघ जरा. तुझं काय झालं?
आज जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचे चार दोनच खासदार आहेत आणि राष्ट्रवादीचे चार, आणि हा दलित समाजातील जो नेता आहे त्याचे सहा खासदार आहे.
नेटच संपलं.
याच्यावरून आपल्याला त्यांची ताकद कळते. वेगवेगळे त्यांनी पदं भूषवलेली आहेत आणि मागासवर्गीयांच्यावर जे अन्याय असतात त्याची बाजू सक्षमपणे त्यांनी लोकसभेत मांडलेली आहे.
बायो लाईव्ह लाईव्ह कसं करायचं?
पदोन्नतीला आरक्षणाबद्दल त्यांनी ठोस भूमिका मांडलेली आहे.
मग केलं केलं इथंच केलं.
तसेच सर्वोच्च न्यायालयाचे जे जज असतात त्याच्यामध्ये सुद्धा रिझर्वेशन भेटलं पाहिजे अशी त्यांची ठाम भूमिका होती.
रेकॉर्डिंग
त्या अशा लोकनेत्याला विनम्रपणे अभिवादन आणि मोठा नेता आपल्यातून निघून गेला, हे आंबेडकरी चळवळीचे खूप मोठे नुकसान झालेलं आहे.
रेकॉर्डिंग झालं.
त्यांना मी माझ्या स्वतःच्या वतीनं आणि सातारा जिल्ह्यातील पुरोगामी संघटनांच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो.
भाऊ काय काय भाऊ काय करायला लागला? काय नेटच संपलंय रे. रेंज दाखवा ना.
धन्यवाद.
त्या बाल्याने नेट बंद केलंय.
यानंतर वंचित पक्षाचे आमचे नेते चंद्रकांत खंडाईत साहेब साहेबांचे दोन शब्द बोलतील, त्यामुळे ते बोलाल अशी त्यांना विनंती.
हे कुठनं करायचं? बंद करायचं, लावू नको. अरे भाऊ, लाईव्ह कसं करायचं?
भारताच्या
त्याला दाखव. नेटच बंद झालं.
अतिशय उद्या पद्धतीनं पूर्ण भारतभर एक शोक व्यक्त केला गेला.
नेटच बंद होतं.
बहुतेक नेत्यांनी आपापल्या शोक संदेशामध्ये पासवान साहेबांबाबत आदरानं आदरांजली वाहिली आहे. रिपाईचे जिल्हाध्यक्षांचा मला फोन आला आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं की नॉर्थचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले आणि खऱ्या अर्थानं मी हेच म्हणेन की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर प्रगल्भ आणि प्रचंड संसदीय काम करणारं नेतृत्व म्हणजे रामविलास पासवान साहेब. सरांनी त्यांचं जीवनपट थोडक्यात सांगितलंच आहे की एकोणीसशे शेहेचाळीस ते आठ ऑक्टोबरपर्यंतची चौऱ्याहत्तर वर्षाची पूर्ण कारकीर्द त्यांनी सर्वसामान्यांसाठी आणि शोषित वंचितांसाठी त्यांनी खर्च केलेली आहे. प्रशासकीय सेवेमध्ये त्यांना उच्च दर्जाची नोकरी असताना देखील त्यांनी ती नाकारून सर्वसामान्यांसाठी पूर्ण आयुष्य त्यांनी वेचले. पासवान साहेबांच्या बाबत जर म्हणायचं असेल तर मी एकच सांगेन की त्यांनी बऱ्याचदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना फॉलो केलं. त्यांना बऱ्याचदा लोकांनी सांगितलं की आपण कोट आणि सूट बूट बुटामध्ये असता, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मी बाबासाहेबांच्या विचाराने प्रेरित आहे. जर बाबासाहेबांचे विचार जर मी हे लोकांपर्यंत पोहोचवतो तर मला अधिकार आहे त्यांच्यासारखं राहण्याचा आणि वागण्याचा. पासवान साहेब नेहमी म्हणायचे, जुल्म करो मत जुल्म सहो मत, जुल्म करो मत जुल्म सहो मत, मरना है तो लड़ना सीखो, जुल्म करो मत जुल्म सहो मत, मरना है तो लड़ना सीखो, कदम कदम पर लड़ना सीखो. जो व्यक्तीच आयुष्यभर लढत राहिला आणि लढता लढता त्यांनी सरांनी सांगितल्याप्रमाणे की व्ही पी सिंगांच्या काळ काळामध्ये त्यांनी काय केलं तर सर्वसामान्यांना सुद्धा शिक्षण आणि नोकरीमध्ये आरक्षण मिळावं याच्यासाठी मंडल आयोगाचं शिफारस लागू करा म्हणून त्यांनी सांगितलं आणि त्यांचा तो ऐतिहासिक निर्णय आपल्याला आणि भावी पिढीला सुद्धा प्रेरणादायी ठरणार आहे. पासवान साहेब आमच्या आपल्यातून गेले, मात्र त्यांनी लोकजनशक्ती पार्टीच्या वतीनं आज भारतभर त्यांनी त्यांचं साम्राज्य पसरवले. सहा
खासदार.
खासदार आणि एक राज्यसभा, केंद्रीय मंत्री आणि बरंचसं जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकांमध्ये लोक जनशक्ती पार्टीच्या वतीनं आणि दलित सेनाच्या वतीनं त्यांचे असंख्य कार्यकर्ते, लाखो कार्यकर्ते, चाहते त्यांचे काम करतात. पासवान साहेबांचं बाबत खूप काही बोलण्यासाठी कमीत कमी दहा तासही कमी पडतील, मात्र आपण सर्वांनी पुरोगामी विचाराच्या या सातारा जिल्ह्यातील संघटनांनी, खास करून दुबळे सर आणि आमचे मित्र कांतीलाल कांबळे साहेब यांच्या आयोजनातून आजचा हा कार्यक्रम झाला. पासवान साहेबांना मी लोकजनशक्ती पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं आणि माझ्या कुटुंबियाच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. जय बुद्ध, जय भारत, जय भीम.
यानंतर खेड ग्रामपंचायतचे खंडूजोडे आपले विचार व्यक्त करत आहेत.
आज देशातील सर्व दलित बहुजनांचे नेते आणि दिल्लीच्या राजकारणात फार मोठा प्रभाव असणारे माननीय रामविलास पासवान साहेब, आज आपण त्यांच्या शोकसभेनिमित्त इथं जमलेलो आहोत. अत्यंत चुकीच्या वेळेस खरं आज त्यांची सगळ्यांना गरज होती. अख्ख्या भारतभर कोरोनाच्या महामारीत गोरगरीब दलितांची बाजू घेणारा ते कणखर नेता होता दिल्लीच्या लोकसभेत. तो आज आठ ऑक्टोबरला त्यांचं निधन झालेलं आहे. मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जन्म शताब्दी समितीच्या वतीनं, सर्व बहुजनांच्या वतीनं त्यांना आदरांजली वाहतो.
यानंतर.